नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. भारतीय जनता पार्टीचे एकच लक्ष, आगामी लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपाची सत्ता आणि भारत महासत्ता होण्यासाठी माननीय नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे ध्येय असून हिंगोली लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचाच खासदार निवडून आणण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. कुठल्याही क्षणी लोकसभेच्या निवडणुका लागल्या तर आम्ही त्याला सामोरे जाण्यास आम्ही तयार आहोत, असे प्रतिपादन हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रभारी माननीय रामराव वडकुते यांनी किनवट येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना यावेळी केले. यावेळी आमदार भीमराव केराम, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर, तालुका अध्यक्ष बालाजी आलेवार, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशोकराव नेमानीवार, जिल्हा संघटक अनिल तिरमनवार यांची उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी रामराव वडकुते यांनी आज किनवट येथे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन संपर्क दौरा केल्यानंतर गोकुंदा येथील विश्रामगृहात पत्रकारांशी बोलताना ते पुढे म्हणाले की, आगामी लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाची युती राहणार असून समन्वयाने जागा वाटपाचा निर्णय घेतला जाईल. यावेळी हिंगोली लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला सोडण्यासाठी आमची पक्षश्रेष्ठीकडे आग्रही मागणी राहणार असून मी स्वतः व इतरही आमचे नेते लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक असले तरी पक्षश्रेष्ठी ज्या उमेदवारावर शिक्कामोर्तब करील त्यासाठी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी आमचा उमेदवार विजयी होण्यासाठी परिश्रम घेणार आहोत, असेही ते म्हणाले. प्रास्ताविक भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भोयर यांनी केले, तर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास नेमानीवार यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी भाजपाचे माननीय माजी तालुका अध्यक्ष संदीप केंद्रे, नगर परिषदेचे माजी अध्यक्ष आनंद मच्छेवार, शिवाजी आंधळे, बालाजी धोत्रे, अंकुश सावळे, धीरज नेमानीवार, अक्षय भोयर, मारुती भरकड, दत्ता आडे, भास्कर आडे, शेख अलाउद्दीन यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तर आपण किनवट या ठिकाणी आलात, आजच्या दौऱ्याचं नियोजन काय आहे?
पहिल्यांदा आपल्याला आपल्या चॅनलला माझ्यातर्फे शुभेच्छा. आणि आज मुद्दाम मी किनवट इथे आलो. कालपासून पूर्ण ग्रामीण भागाचा दौरा करत आहे. हिंगोली लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, हिंगोलीचा लोकसभेचा प्रभारी आहे आणि पक्षाच्या लोक जे दिली जबाबदारी पूर्णपणे लोकसभा ढवळून काढण्याचं काम मी करत आहे. मला खात्री आहे की आमच्या पक्षाची लोकसभा महायुतीत आम्हाला जागा राहो किंवा मग शिंदे गटाकडे राहो, पण कुठल्याही परिस्थितीत हिंगोली लोकसभा ही महायुतीची 100% निवडून आणायची जबाबदारी मी घेतलेली आहे निवडणूक प्रमुख म्हणून. आणि मला दौरा करत असताना सार्थ अभिमान आहे. ज्यावेळेस बऱ्याचशा लोकांना मी म्हणल्यानंतर लोकांनी स्पष्ट सांगितलं की या देशामध्ये एकमेव असा देश चालणारा नेता आहे ते म्हणजे नरेंद्रजी मोदी. त्यांचा झालेल्या विकासाबद्दल लोकं बोलतात, त्यांच्यातर्फे मिळत असलेल्या लोकांना लाभाबद्दल लोकं बोलतात आणि लोकं अतिशय प्रामाणिकपणे मोदी सरकारवर खुश आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये जे काही विकास घडला, ज्या लोकांना त्यांच्या सवलती मिळाल्या, लोकांना जे लाभ मिळाले, त्या लाभामुळं प्रत्येक घर असं आहे, एकही घर सुटलेलं नाही की ज्यामध्ये केंद्रीय आपले मोदी साहेबांची एकही लाभाची योजना पोहोचली नसेल. मग ते उज्ज्वला गॅस असेल, शेतकऱ्याचं अनुदान असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, 5 लाखापर्यंतचा ज्या आज कोणालाही गरीब माणसाला यापूर्वी एखादं ऑपरेशन करायचं असेल तर त्याला पैसे लागत होते, आज 5 लाखामध्ये मोफत ऑपरेशन होण्याचं काम असेल, हे सगळं काम जे करण्याचं काम मोदी साहेबांनी केलं त्यामुळं आणि सुरक्षितेच्या बाबतीमध्ये आज जगामध्ये मोदी साहेबांनी नाव कमवलं आणि म्हणून लोकांची धारणा झाली. मी हा फिरत असताना, निवडणूक म्हणून फिरत असताना माझ्या लक्षात आलं की लोकांनी आता ठरवलं आहे काही झालं तरी मोदी सरकारला निवडून आणायचं आणि हिंगोली लोकसभा 100% ही महायुतीची जिंकणार म्हणजे जिंकणारच.
आपण इच्छुक आहात का?
मी पूर्णपणे इच्छुक आहे. आम्ही ज्या दिवशी पक्षाने 2 वर्षापूर्वी माझ्यावर लोकसभा संयोजकाची जबाबदारी दिली तेव्हापासून मी लोकसभेत काम करतो. मी यापूर्वी 2दा राज्यमंत्री दर्जा होता, विधान परिषदला होतो. कामाचा माझा दांडगा अनुभव आहे आणि लोकांच्या प्रश्नाची मला जाण असणारा मनुष्य आहे आणि म्हणून मी या लोकसभेचा पूर्ण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून पक्षाने मला जर यावेळेस जबाबदारी दिली तर कायापालट या लोकसभेचा करण्याचा मी या ठिकाणी आपल्यामार्फत जनतेला आश्वासन देतो की एकदा जर पक्षाने मला संधी दिली, लोकांनी मला निवडून दिलं तर या लोकसभा विकास कसा असते, त्याचं मॉडेल काय असते हे दाखवून देण्याचा माझ्या कामाचा पूर्वीचा अनुभव हे आपल्याला मी दाखवून देईल, एवढंच आश्वासन या निमित्त जनतेला देतो आणि खात्री देतो की समजा मला 1% नाही मिळालं, कोणाला जरी मिळालं तर मोदी सरकारच्या काळामध्ये ही लोकसभा आपण कुठल्याही परिस्थितीत जिंकणार म्हणजे जिंकणारच, एवढं आपल्यामार्फत जनतेलाही सांगतो की आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं ही लोकसभा आपल्या भाजप सेना युतीच्या ताब्यात राहील.
धन्यवाद सर, पुढील तुमच्या वाटचालीस खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.